हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज बघा सगळं काम माझं आवरून झालेलं आहे आणि बाळ पण झोपले. म्हणलं थोडासा व्हिडिओ शूट करून घ्यावा. तर आता म्हणजे आज व्हिडिओ मी टाकलं नव्हतं, तर आज तसं तर आज मला लॉंग व्हिडिओ वगैरे टाकायला वेळच भेटला नाही. ते बाळाचे वगैरे भरपूर होते ते धुले, त्याच्यानंतर मग जेवण वगैरे बनवायला घेतलं आणि असं भरपूर एकामागे एक काम माझं वाढत गेलं, त्याच्यामुळे व्हिडिओ काय मी शूट केला नाही. व्हिडिओ शूट करायला घेतलं की मग तिकडेच लक्ष असतं ना, बाकीचं काम वगैरे ते थोडंफार उशीर होत व्हायला आणि बाळ झोपलं तोवरच काम करावं लागते. त्याच्यामुळे म्हणलं आज व्हिडिओ राहू दे आणि पहिल्यांदा काम आवरून घेऊ. तर काम आवरून घेतलं आणि आत्ता बाळ झोपले. आता मी व्हिडिओ शूट करते. मी साडी कलेक्शन लावणार आहे, त्यासाठीच मी आज व्हिडिओ तो शूट करणार आहे. नंतर ज्वेलरी, ब्लाऊज वगैरे ते मी असं जास्त म्हणजे एवढं काही भारी नाहीत माझे साड्या वगैरे ब्लाऊज म्हणा, पण मी तुमच्यासोबत माझं साडी कलेक्शन जे आहे ते तुमच्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत सांगा आणि कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर एवढ्या काही मी साड्या घेऊन आले नाही, घरीच आहेत भरपूर साड्या आणि ज्या नेहमीच्या वापरते ते काही मी दावल्या नाही. 2-4 फक्त ज्या कुठे जाण्यासाठी कार्यक्रम असला किंवा काय असलं, पूजा वगैरे असली त्याच्यासाठी मी घालते ना तेच दाखवते. ते ती बघा निळी साडी होती, ती माझ्या गावाकडे दिलती, ताईने दिलती ती. आणि ही जी गावातल्या त्या मामीने दिलती. आणि ही जी साडी आहे ती माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केली होती. म्हणजे आमचं लव्ह मॅरेज झालं ना तेव्हाच ती साडी जी होती ना ती दाखवली तुम्हाला, लग्नाची साडी, तीच मी लग्नात नेसली होती. आणि ही पण ताईने दिली होती मला साडी. तर मी आजवर एक पण म्हणजे स्वतःहून एक पण साडी घेतलेली नाही, कारण असं घालणं कुठं जाणं वगैरे होतच नाही. त्याच्यामुळे मी कपाटात म्हणजे असं बॅगमध्ये राहण्यापेक्षा घेतलेली न बरी, त्याच्यामुळे मी घेतले नाही. सारखं मी ड्रेस वापरते, त्याच्यामुळे हा एक माझा ड्रेस नवीन होता तो दाखवते तुम्हाला. हा मी मीशोवर मागवलेला 700-800 रुपयांचा. तर असे 2, 3, 4 ड्रेस माझ्याकडे आहेत 700-800वाले, कारण मी ड्रेस जास्त वापरते ना, त्याच्यामुळे साड्या वगैरे एवढ्या काय मला घेणं होत नाही. तर हे ब्लाऊज पीस सिंपल आणि साधे आहेत, जास्त त्याच्यावर हे केलं नाही मी डिझाईन वगैरे. याच्यावर सांगितली होती पण त्यांनी केलीच नाही, दोऱ्या वगैरे असं डिझाईन वगैरे सांगितली ते हाताला, पण त्यांनी केलीच नाही, फुकट एवढे पैसे घेतले त्यांनी. तर हे लग्नाचं ब्लाऊज आहे माझं, एवढी त्याला पण डिझाईन वगैरे घाय घाय लव्ह मॅरेज झालं त्याच्यामुळे काही एवढं करता आलं नाही. सगळे हौश वगैरे तर साधं सिंपल असं ब्लाऊज निळ्या साडीवरचं आहे. तर हे सगळं कसं वाटलं आहे मला कमेंटमध्ये सांगा. तर चलो, बाय बाय.